होय मी सावित्रीबाई फुले बोलते. खूपच सोपं भाषण आहे, लिहून घेऊ शकता. होय मी सावित्रीबाई फुले बोलते. मी सावित्रीबाई फुले, एक साधी मुलगी, पण शिक्षणाचा हक्क नाकारलेल्या समाजात मी ठरवलं काहीतरी बदल करायचं. मला माहीत होतं की शिक्षणाशिवाय हा समाज बदलणार नाही. माझ्या ज्योतिरावांसोबत मी पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्यावेळी लोकांनी आम्हाला खूप विरोध केला, दगड मारले, शिव्या दिल्या, शेण फेकले, पण आम्ही मागे हटलो नाही, कारण आमचं स्वप्न मोठं होतं. स्त्रिया आणि शूद्रांनाही शिकायला हवं हे आमचं स्वप्न होतं. आज मी सांगते, तुमच्या घरातील मुलं आणि मुलींना शिकवा. शिक्षण हेच खरे स्वातंत्र्याचं शस्त्र आहे. जात, धर्म, भेदभाव सोडा, माणुसकीला महत्त्व द्या. चला आपण सर्व मिळून अंधश्रद्धा, अन्याय आणि अज्ञानाला हरवू. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या शब्दात मी माझं जीवन जगलं आहे आणि तुम्हालाही हे सांगते. एवढी बोलून माझे दोन शब्द संपते. जय हिंद, जय महाराष्ट्र. जाता जाता सांगेन, स्त्री शिक्षणाची तूच होतीस पहिली मशाल, अन्यायाविरोधात उभी राहिलीस बनून कडवाल. तुझा लढा आजही आम्हाला प्रेरणा देतो. सावित्रीबाई, तुझ्या कार्याला शतशतान वंदन करतो. तुझ्या शब्दांनी दगड धोंड्याने जिंकले, अज्ञानाच्या अंधाराला शिक्षणाचे दिवे दिले. सावित्रीबाई, तुझ्या या जयंतीला तुला शतशः नमन, नम्र अभिवादन. तुझं जीवन आमच्यासाठी प्रेरणास्थान देणार आहे. धन्यवाद.